काय मागणी केलेली आहे तुम्ही आज पोलीस अधीक्षकांकडे?
नाही नाही पोलीस अधीक्षकांकडं आमची मागणी ही आहे की हा जो काही Trimbak Pawar आहे तो खुनाच्या एकोणीसशे सत्त्याण्णवच्या खुनाच्या खटल्यामध्ये जन्मठेप चौदा वर्ष जे काय आहे भोगून चांगल्या बिहेवियरच्या चांगल्या वागणुकीच्या बॉन्डवर हा बाहेर आलाय आणि बाहेर येऊन परत तशाच पद्धतीनं तो षडयंत्र करून त्या ठिकाणी अटॅक त्यांनी आमच्या कार्यालयावर केला. त्याला माहिती होतं की इथं अमरसिंह पंडित हे बसलेले आहेत. फक्त एवढाच विषय झाला, जस्ट अर्ध्या घंट्यापूर्वी ते एका प्रभागामध्ये तिथं गेले, त्या प्रभागाच्या ठिकाणी, त्या बूथच्या ठिकाणी, आणि तिथून माहिती घेण्यासाठी काही कारणाने ते बाहेर पडले होते. नाहीतर त्यांनी पूर्ण माहिती घेऊन त्यांनी पूर्ण षडयंत्र करून भैया साहेबांवर अटॅक करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे सगळं केलं होतं. तर आमची तीच मागणी आहे की अशाच पद्धतीनं हा गाफील असताना अटॅक करतो, कारण की एकोणीसशे सत्त्याण्णवचा तत्कालीन शिवसेना तालुका प्रमुख कैलास बेद्रे यांची जी काही निर्घृण हत्या केली यांनी, ती घटना जे काही आहे थोडंसं ते आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना सांगितलं की ह्याची मोडस ऑपरेंडीच तशी आहे. त्यावेळेसही त्यांनी रात्री साडेबारा वाजता जे काय आहे त्यांच्या घरी जाऊन स्वर्गीय कैलास बेद्रेंच्या ते जुन्या गेवराईमध्ये तो वाडा होता, त्या वाड्यामध्ये त्या बेद्रेच्या जाऊन वरच्या माडीवर ते झोपलेले असताना अचानक दरवाजा वाजवून काही बरोबर गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक घेऊन एक पाच सात जणांनी एकदम अटॅक केला, त्यांना तिथं भोसकलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या डोक्यात काहीतरी असं मारलं, वार केला, मारलं, असं मला वाटतं काहीतरी हत्यार होतं त्याच्या ह्यांनी ते डोक्यामध्ये मारलं आणि माडीहून खाली ढकलून दिलं. अशा पद्धतीची ती घटना आहे. म्हणजे त्याचं एक म्हणलं ना तुम्हाला पद्धतच ती आहे. परत ह्यांनी अशा पद्धतीनं बाहेर येऊन त्याच पद्धतीनं जेलमधले, कारण ते पूर्ण बरोबर असणारे जे काय आहेत अनोळखी लोक होते आणि माहिती अशी भेटतीये की जेलमध्ये असताना अशा पद्धतीनं लोक गोळा केलेले बरोबर तिथले जे गुन्हेगार आहेत तेच लोक बाहेर आलेले जे काय त्यांची जामीन झाली, काय जे झालं असेल ते ते लोक त्यांनी चार दिवसापूर्वी मतदानाचे आणून ठेवले होते. पहिलं पूर्ण प्री प्लॅन होतं. आम्ही अधीक्षकांना हेही बोललो होतो की ते निवडणुकीच्या भाषणामध्ये सुद्धा त्यांचे भाषणं काढा तुम्ही, ते चिथवणीखोर पद्धतीनं बोलत होते. त्यांचं दुसरं काही हे नव्हतं, विकास किंवा आम्ही गेवराईमध्ये हे करणार, नगरपालिकेच्या अनुषंगानं शहराच्या विजनच्या अनुषंगानं काय करणार काय नाही, त्यांचं फक्त आणि फक्त एक अमरसिंह पंडितांना टार्गेट करून सगळ्या गोष्टी होत्या, हे पहिल्यापासून होतं आणि ते मतदानाच्या दिवशी त्यांनी केलं जे करायचं.